गोवर्धन नगर तुमसर येथे बंद घरात घरफोडी करत अज्ञात चोरट्यांनी एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील तामसवाडी रोड, गोवर्धन नगर तुमसर येथील कंचना धर्मदास भुतांगे, वय चोपन्न वर्षे, ही त्यांचे पती धर्मदास भुतांगे यांना उपचाराकरिता नागपूर येथे घराचे दार खिडक्या बंद करून दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता दरम्यान नागपूर येथे गेली होती. दरम्यान त्यांनी दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सा पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान उपचार करून परतल्यानंतर घरी येऊन पाहिले असता तिच्या घराच्या समोरील दाराचा ताला तोडून घरातील बेडरूममधील दोन लोखंडी अलमारीतील सामान अस्तव्यस्त पडलेला दिसून आला. त्यानंतर त्यांनी पाहिले असता अलमारीत ठेवलेले सोन्याचे मंगळसूत्र, सोन्याचा गोफ आणि नगदी पन्नास हजार रुपये असा एकूण किंमत एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी झाल्याचे दिसून आले. दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने घर बंद पाहून सुनामोका असल्याने घराच्या दाराचा ताला तोडून आत अलमारीतील मुद्देमाल चोरून नेल्याने फिर्यादी कंचना भुतांगे यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास तुमसर पोलीस करीत आहेत.